संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या उत्साहाने वारकरी भक्त साजरा करत असतानाच त्र्यंबकेश्वर येथे 25-25 ग्रुप डोहले यांच्या वतीने एका अनाथ आश्रमात जाऊन अनाथ आश्रमामधील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचे लहान लहान मुले राहतात, त्या मुलांसाठी ब्लँकेट, छत्री, कंपासपेटी, वह्या, पेन अशा शालेय उपयोगी वस्तू व खाऊचे वाटप करण्यात आले. या ग्रुपमध्ये सर्व तरुण वर्ग असून तरुण वर्गाचे नेतृत्व निलेश घोडविंदे करतात. युवा नेते समाजसेवक निलेश घोडविंदे यांच्या व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांच्या मार्फत या वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून साक्षात पांडुरंगाचे दर्शन झाल्याचे यावेळी 25-25 ग्रुप डोहळे यांनी या माध्यमातून आपली भावना व्यक्त केली आहे.
अनेक संकटाच्या काळामध्ये आमचे स्वामीजी असतील, दररोज त्यांचा फोन असतो, अशोक काय चाललंय, काय पाहिजे, काय नाही पाहिजे. आणि
आपल्या आश्रमच्या वतीनं पुन्हा एकदा टाळ्या वाजवून तुम्ही स्वागत करा.